सर, जैविक डोस एक असतो,
तुला आवाज येत नाही का?
हा
त्यासाठी आपल्याला एक 500 लिटरची स्पेशल टाकी ठेवावी लागते.
हा
एक रासायनिक डोस असतो, त्याला 500 लिटरची स्पेशल टाकी
हा
नाही, राहू दे,
ठेवावी लागते.
हा
करतील तू काम. नाही तोडायचं.
कारण जैविक डोसमध्ये जर म्हणलं तर आपल्याला बघा एक म्हणजे क्षेत्रानुसार ठरवायचं असते, आपलं किती क्षेत्र आहे त्याच्यानुसार
हा हा हो.
जाऊन ये जा, त्यांना आंघोळ्या घालून.
गावरान अंडी लागतात.
हा, गावरान अंडी पण लागतात त्याला.
भिजत घालायची त्यांना
हां,
हो
यायला 10 वाजता, 8:30, 9 वाजता
आणि आपल्याकडे गावरान अवेलेबल नसेल तर मग जी काय असेल ते असेल ते अंडी
हो हो. यांना अंडे टाका.
आल्याच्या नंतर
अंडे
हां,
आंघोळ्या घाल, कोपऱ्यात जाऊन त्यांना आंघोळ्या घालून
टाकल्यामुळे काय फायदा होतो?
ते ह्याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण वाढतं त्याच्यामध्ये.
हा, कॅल्शियमचं प्रमाण वाढतं.
अंडी, परत गाईचं
हम्म.
दरवाजा लावून जा.
गवतर, गाईचं शेण, 10 लिटर दूध, 10 लिटर ताक, 10 किलो गूळ, हां, 10 किलो गूळ, परत 5 लिंब.
हा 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 हा. हे दूध पण टाकावं लागतं. हो. हा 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 हा.
म्हणजे असं एक अनुभवी
एकटे जाते का
म्हणजे
शेतकऱ्यांना
पोरांना सोडून?
यांचं मिश्रण करून तुम्ही.
आपल्याला हां मिश्रण करून पुन्हा आपलं ठिबक वाट तर काही देता येणार नाही, कारण त्याच्यामध्ये फसल ते अडकून बसते.
हा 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 हा
त्याच्यामुळे आपण मग प्रत्येक झाडाला रिंगण मारायचं, असं 1-1 लिटरचं पाणी टाकून द्यायचं.
हा. पाणी हो, प्रत्येक झाडाला टाकायचं.
हो
मग कुठले रासायनिक खत टाकता का झाडांना?
हा, त्याला पण असतात ना, बरेच आहेत असं खते, ते सिंगल सुपर फॉस्फेट आहे.
हा हा हा. तर मग तुम्ही जी ही लागवड केलेली आहे फळांची, आंब्याच्या झाडाची, ही कोणती जात आहे? कोणतं वाण आहे?
आता बघा हे वातावरणानुसार जाती येतात.
हा.
आता ह्याच्यामध्ये बघायला तर केसर आंब्याच्या जातीमध्येच भरपूर आंब्या जाती, 40 एक जात आहे आंब्याची.
हो का?
हा, लंगडा आहे, केसर आहे, आम्रपाली आहे, हापूस आहे, बरेच आहे.
हा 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 हा
हे त्याच्यामध्ये केसरमध्ये पण केसर आणि जम्बो केसर आहे. हे आपला प्युअर केसर आंबा आहे.
हा हा. प्युअर केसर.